नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामधील आज दिवसभराच्या हवामानाच्या ज्या काही बदल झाले आहेत त्या बदलांमुळे आपल्याला पुढील अंदाज घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याकरिता आज आपण रात्री आणि उद्या 14 एप्रिल 2025 सोमवार दिवसभरातील महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये हवामानातील जो काही अंदाज आहे तो आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कोकण विभागमध्ये जर का पाहिलं तर मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे बरं का. आकाश ढगाळ राहील आणि थोडीफार आर्द्रता राहू शकते. त्यासोबतच विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्याची व पावसाची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास असू शकते. त्यासोबतच मित्रांनो, आज जे काही अमरावतीमध्ये गारपीट आपल्याला पाहायला मिळाली त्यावरून पुन्हा अंदाज असं वर्तवला जात आहे किंवा भंडारा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये अवश्य पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. त्यासोबतच मित्रांनो, उष्णतेचा सुद्धा इशारा आपण देतो. याच्यातून जो उष्णतासुद्धा लागू शकते त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. करिता त्यासोबतच विदर्भमध्ये नागपूर, वर्धा, भंडारा जिल्ह्यांमध्ये थोडाफार दुपारच्या वेळेत तापमानात थोडीफार वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, करिता हा जो आजचा हवामानाचा अंदाज होता, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतर शेतकऱ्यांनासुद्धा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.